राशन कार्ड धारकांकरिता अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची माहिती या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात तर तुमच्याकरिता ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. केंद्र सरकारमार्फत घेण्यात आलेला निर्णय प्रत्येक राज्यामध्ये राबविला जाणार आहे आणि केंद्र सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की सर्व पात्र असलेल्या राशन कार्ड धारकांना जून महिन्यामध्ये म्हणजेच याच महिन्यामध्ये 3 महिन्याचे राशन धान्य एकत्रित एकाच वेळी देण्यात येणार आहे. हे 3 महिन्याचे एकत्रित राशन धान्य कधी वितरित होणार आहे याची तारीखसुद्धा समोर आलेली आहे. पिवळे राशन कार्ड धारक आणि केशरी राशन कार्ड धारक दोन्ही कार्डधारकांना याचा लाभ मिळणार आहे. याचा लाभ घेण्याकरिता पात्र राशन कार्ड धारक कोणते समजले जाणार आहे आणि किती प्रमाणामध्ये हे धान्य वितरित केले जाणार आहे, म्हणजेच प्रति सदस्य किती धान्य मिळणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. माहिती पूर्ण समजण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट RPS guide YouTube चॅनलवर नेहमी उपलब्ध असते आणि म्हणून राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, केंद्र सरकारने 3 महिन्याचे एकत्रित राशन धान्य जून, जुलै आणि ऑगस्ट या तिन्ही महिन्याचे एकत्रित धान्य जून महिन्यामध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हे राशन धान्य प्रत्येक राज्यामध्ये वितरित केले जाणार आहे. याची तारीखसुद्धा समोर आलेली आहे. 30 जूनपर्यंत सर्व राशन कार्ड धारकांना हे राशन धान्य वितरित केले जाणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. आता याचा लाभ कोणत्या राशन कार्ड धारकांना पूर्णपणे मिळणार आहे, तर ज्या राशन कार्ड धारकांची राशन कार्डची KYC झालेली आहे अशा सर्व राशन कार्ड धारकांना याचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच 3 महिन्याचे राशन धान्य या सर्व राशन कार्ड धारकांना मिळणार आहे. आपल्या राशन कार्डची KYC झालेली आहे की नाही हे तुम्ही स्वतः मोबाईलवर तपासून पाहू शकता. याकरिता तुम्हाला मेरा राशन 2.0 ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि या ॲपद्वारे तुम्ही आपल्या राशन कार्डची पूर्ण माहिती पाहू शकता की तुमच्या राशन कार्डवर किती सदस्य नोंदविलेले आहे, कोणत्या सदस्याची eKYC झालेली आहे आणि कोणत्या सदस्याची eKYC ration कार्डची करण्याची बाकी राहिलेली आहे. हे सर्व काही तुम्ही मेरा राशन 2.0 ॲपवर पाहू शकता. आता हे कसे पाहायचे हे सर्व आपण मोबाईलच्या स्क्रीनवर या ठिकाणी पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचे आहे. तर आपण प्ले स्टोअरवर क्लिक करू. प्ले स्टोअर ओपन झालेले आहे. सर्चवर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी सर्च करायचे आहे मेरा राशन 2.0 ॲप.
मेरा राशन 2.0 पहा या ठिकाणी आलेला आहे, यावर क्लिक करायचे. तर पहा, मेरा राशन 2.0 ॲप या प्रकारे आहे, या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. तर पहा, ॲप इन्स्टॉल्ड आहे, तर आपण याला ओपन करू. तर पहा, या ठिकाणी मेरा राशन 2.0 ओपन करण्याकरिता MPIN verification, enter your personal 4 digit code for verification. तर या ठिकाणी तुमचे जे आधार कार्ड आहे शेवटचे 4 अंक यामध्ये टाकायचे आहे. तर आपण आधार कार्डचे शेवटचे 4 अंक यामध्ये टाकू. 4 अंक टाकल्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करून द्यायचे आहे. पहा, या ठिकाणी स्क्रीनवर काय आलेले आहे, Allow Mera Ration to access this device location. तर लोकेशन ऑन करून द्यायचे आहे. पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमचे रेशन कार्ड तुमच्या समोर आलेले आहे. स्कीम नेम म्हणजेच तुमच्या रेशन कार्ड कोणत्या स्कीममध्ये आहे. हेड ऑफ फॅमिली, तुमचे कुटुंब प्रमुखाचे नाव यावर देण्यात आलेले आहे. तुमचे फोन नंबर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तुमचा ॲड्रेस, तुम्ही कोणत्या राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता ते यावर देण्यात आलेले आहे. रेशन कार्ड नंबरसुद्धा यावर देण्यात आलेला आहे. कोणत्या रेशन दुकानावरून तुम्ही राशन धान्य आणता त्याचं नाव आणि त्याच्या दुकानचे नंबरसुद्धा यावर देण्यात आलेले आहे. तर आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहे की आपल्या राशन कार्डवर कोणत्या सदस्याची eKYC झालेली आहे आणि कोणत्या सदस्याची बाकी आहे. तर हे पाहण्याकरिता पहिल्या क्रमांकावर या ठिकाणी दिलेले आहे मॅनेज फॅमिली डिटेल, यावरच तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर आपण यावर क्लिक करू. तर पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या राशन कार्डवर जितक्या सदस्यांची नावे नोंदविलेली आहे त्या सर्व सदस्यांची डिटेल या ठिकाणी आलेली आहे. म्हणजेच तुमच्या राशन कार्डमध्ये किती सदस्य आहे सर्वांची डिटेल या ठिकाणी आलेली आहे. तर पहा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुमच्या रेशन कार्डवर ज्या सदस्यांची eKYC झालेली आहे त्या सदस्याच्या आधार KYCच्या समोर KYC verified हिरव्या अक्षरामध्ये लिहिलेला तुम्हाला दिसेल. ज्या सदस्याच्या आधार KYCच्या समोर हिरव्या अक्षरामध्ये KYC verified असे लिहिलेले नाही तर हे समजून घ्यायचं की त्या सदस्याची eKYC करण्याची बाकी आहे आणि ती तात्काळ आपण करून घ्यायची आहे. आता पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या राशन कार्डचा मागचा पेजसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ते पाहण्याकरिता याच्यावर सिम्पली क्लिक करायचे आहे. तर आपण क्लिक करू.
हे पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे तुमच्या राशन कार्डचा मागचा पेज आहे, ज्याच्यावर तुमच्या राशन कार्डमध्ये असलेल्या सर्व सदस्यांची नावे देण्यात आलेली आहे. तुम्हाला जर हे ऑनलाईन रेशन कार्ड डाउनलोड करायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी डाउनलोडसुद्धा करू शकता. डाउनलोडचा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर पहा, या ठिकाणी मोबाईल स्क्रीनवर आपण पाहिलेला आहे की तुम्ही तुमच्या राशन कार्डची eKYC झालेली आहे की नाही कशा प्रकारे तुमच्या मोबाईलवर घरबसल्या पाहू शकता. या पद्धतीने आपल्या राशन कार्डची eKYC झालेली आहे की नाही ते पाहून घ्यायची आहे. जर झालेली नसेल, ज्या सदस्याची बाकी असेल तर ती तात्काळ करून घ्यायची आहे, कारण या जून महिन्यामध्ये जे एकत्रित 3 महिन्याचे राशन धान्य राशन कार्ड धारकांना देण्यात येत आहे त्याचा पूर्ण लाभ घेण्याकरिता आपल्या राशन कार्डवर नोंदविलेले असलेल्या सर्व सदस्यांची eKYC झालेली असणे अत्यंत आवश्यक आहे, तरच आपल्याला याचा पूर्ण लाभ मिळणार आहे. म्हणजेच राशन कार्डवर जितके सदस्यांची नावे नोंदविलेली आहे सर्व सदस्यांचे राशन धान्य आपल्याला घेता येणार आहे. राशन कार्डमध्ये ज्या सदस्याची eKYC झालेली नसेल तेवढे धान्य त्या राशन कार्ड धारकाला कमी मिळणार आहे, परंतु ज्या राशन कार्ड धारकांची राशन कार्डवर नोंदविलेले सर्व सदस्यांची eKYC झालेली असेल त्या राशन धारकांना याचा पूर्ण लाभ मिळणार आहे. आणि पूर्ण लाभ घेण्याकरिता आपल्या राशन कार्डची eKYC पूर्णपणे झालेली असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की 30 जूनपर्यंत सर्व राशन कार्ड धारकांना 3 महिन्याचे एकत्रित राशन धान्य मिळणार आहे अशी माहिती आलेली आहे आणि हे मिळविण्याकरिता आपली पात्रता असणे अत्यंत आवश्यक आहे. तर पहा, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी याकरिता व्हिडिओला नक्की शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण RPS guide YouTube चॅनलवर राशन कार्डविषयी येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुम्हाला मिळावी याकरिता RPS guide YouTube channel subscribe करून ठेवा. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.